आता कुठलाच साप मिस्टर नाही तिथं, फक्त माझ्या छातीवर गज लागला तर मोकळा होता. साखरे एकेचाळीस एकेचाळीस. तर मित्रांनो, दोन मिनिट फक्त. आपल्याला इथला साप रेस्क्यू करायची खरी गरज नाही, पण हा आपल्या भागातील आजगर खूप मोठा साप आहे. पाठीमागे डीपी तुमच्या खूप मोठा साप आहे. इथून जर या पाण्यातून निघून बाजूला जर गेला असता तर कुठल्याही शेतकऱ्याने याला भीतीपोटी मारलं असतं. म्हणून आपण त्या मुक्या प्राण्याचा जीव वाचवला. आता इथं कोणतरी म्हणले, त्याला राग येऊ द्या की ते का तुम्हाला चावना खाय नाही, फक्त ह्याच्या जीवासाठी मी आलो आणि एवढं बेजार झालोय. मी तुमच्यासाठी झालो नाही, माहिती का मित्रांनो? कारण काय माहिती का, उद्या तुम्हीच हे जर शेतामध्ये दिसला तर ह्याला मारणारच आहेत तुम्ही. नाही, काय नाही,
त्याला धरायचं का?
बाजूला असतं, मी धरतो बरोबर त्याला, वर घेतो, चला.
इकडे अलीकडे पहिली झॅप बघितली बा आपण. मामू तुम आगे आगे.
मामू, तुम वहां क्यों ये कर रहे? इधर आओ ना तुम.
मामू, तुम आज अंदर आओ ना मामू. मामू, मामू, ए माझ्या पुढे.
ओ, स्टिक देऊ का तुम्हाला?
ओ मामू.
अरे रुको, ये तो नहीं यार.
हो हो बरोबर. ए आटू कोण नाही ते.
ये जंप मारते म्हणते, राहू द्या. चालू हा चालू बघू, लाईव्ह चालू आहे का? तर मित्रांनो, आपण खूप वेळ, भैया, दोन मिनिट शांत.
सारखा उडी आणतोय सारखा. शांत असो सगळे रे.
तर मित्रांनो, आपण एक ते दीड घंटा बेजार झालो. केवळ पाण्यामधला साप काढायची गरज नाही, पण तेवढं पाणी त्याला राहण्यासाठी पाणी नाहीये, त्यामुळे आपल्याला त्याला जीव वाचवावा लागलेला आहे. आणि विशेष म्हणजे हा रात्रीतून कुणीकडे पण गेला असता, मानवस्तीत घुसला असता, त्याला कुठल्याही शेतकऱ्याने मारलंच असतं. पण ह्या सापापासून कुठला धोका नाही आपल्याला. तर बेजारी झाली भरपूर. पहिल्यांदा आपल्याला धरलेलं सोडावं लागलं, कारण तिथं परिस्थिती तशी होती. चला, ती पिशवी आपण आणलेली आहे ना? समोर टाका.
ती तिकडे ती तिथली पिशवी आणा बघ.
जवळ येऊ नका हं, ते झंप घेऊन चावतंय बघा.
ए
हा, विशेष म्हणजे हा लवकर सोडणार नाही. अजगर आहे, अजगर. हा, फक्त की लवकर फास्ट सोडत नाही. याचे दात.
मामू.